मित्रांनो, Rani Tailoring Classमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, मी फोटो दाखवल्याप्रमाणे आपल्याला बाही शिवायला शिकायचं आहे, तर ती बाही कशी शिवायची हे आपण सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी नेहमीप्रमाणे बाही आखून घेतलेली आहे. तर पाहू शकता, तर बाहीची उंची आहे 10.5 इंच आणि 1 इंच मी शिलाईसाठी घेतलेला आहे, पाहू शकता, म्हणजे 11.5 इंच. तर ही बंद बाजू आहे आणि दोन बाहीसाठी मी 4 फोल्ड कपडा घेतलेला आहे. त्यानंतर बघा, आपली दंडघेरची फिटिंग आहे 10 इंच, तर त्याच्या निम्म घेतलेला आहे 5 इंच आणि त्यापुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलंय. आणि बघा, बरोबर खाली मी 11.5वर सरळ लाईन ही आखून घेतली. आणि त्यानंतर बघा, इथे मुंडा खुली दिली आहे 3.5 इंच. त्यानंतर आपल्याला मुंडा खोली ब्लाऊजच्या मापाप्रमाणे असं तिरकं मोजायचं आहे. तर बघा, आपल्याला मुंडा खोली मोजायची, तर ती कशी मोजायची बघा, शोल्डरच्या इथे जी शिलाई आहे ना तिथून धरायचंय आणि आपल्याला असं आपण तिरकं मोजलंय ना तर आपल्याला तिरकंच माप टाकायचंय. तर बघा, 7 इंच आहे आणि त्यापुढे नंतर तुमचे जे काही 1.5 इंच 2 इंच शिलाई मार्जिन असेल ती घ्यायची. तर पहा, इथून मी खाली 1 इंच घेतलेला आहे, तर पाहू शकता. आणि आपलं 7 इंच आपल्याला असं तिरकं घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने घ्यायचं आहे आणि त्यापुढे आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची. त्यानंतर आपल्याला हे असा बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. हा फ्रंटच्या मुंड्याचा आकार आहे. आणि आपल्याला इथे पप येण्यासाठी बघा आपल्याला वाढून घ्यायचा आहे असं 3 इंच. इथे जास्तीचा पप पाहिजे तर इथे 3 इंच घेतलेला आहे, तर पाहू शकता. त्यानंतर आपल्याला खाली घ्यायचा आहे 3 इंच. तर हा चौकोनी बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर बघा, इथे पण 3 इंचच घ्यायचं आहे.
त्यानंतर बघा आपल्याला ही लाईन पुढे घ्यायची. इथे पहा या पद्धतीने आपल्याला हा बॉक्स आखून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला कसा आकार देऊन घ्यायचा आहे. हा जो बॅकचा मुंडा जो आहे तो आपल्याला इथून असा घ्यायचा आहे, याच्यामधून घ्यायचा आहे बघा, तर पाहू शकता. त्यानंतर फ्रंटचा मुंडा घ्यायचा आहे, असं इथपर्यंतच घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे अशी खून करून घ्यायची आणि आपल्याला ही आता बाही कट करून घ्यायची. तर बघा आपल्याला इथे मध्यभागी खून करायची आणि इथे पण आपल्याला अशी खून करायची. तर पाहू शकता हा फ्रंटचा मुंडा आपल्याला लगेच कट करायचा नाहीये. तर हा कपडा आहे, तर आपल्याला हे असं ठेवायचंय. तर पहा इथे बरोबर आपल्याला ठेवायचंय आणि हे कट करून घ्यायचंय. तर बघा दुसऱ्या बाजूला दिसण्यासाठी इथे पण मी आखून घेतलेला आहे. तर बघा इथे आपला कट आला नाहीये, तर इथे आपण कात्रीने कट केलं होतं, तर त्याची लाईन आपल्याला इथे अशी आखून घ्यायची. तर आपल्याला प्लेट्स कशा घ्यायच्यात ह्या बाजूने आपल्याला सुरुवात करायची प्लेट्स घ्यायला. तर इथे आपल्याला एक प्लेटचं अंतर सोडायचं आहे. पहा तर बघा इथे आपले 4 प्लेट्स आले. तर आपल्याला ह्या बाजूने पण 4 प्लेट्स घ्यायच्यात. आता इथे प्लेट्स घेताना आपण ह्या बाजूला घेतल्या होत्या, तर ह्या बाजूने इकडच्या साईडला घ्यायच्यात, म्हणजे अशा समोरासमोर घ्यायच्यात. तर बघा, तर पाहू शकता खूप छान अशा प्लेट्स झालेल्या आहेत. आणि आता आपल्याला बाही जोडून घ्यायची. तर बघा आपल्याला इथे थोडंसं फ्रंटच्या मुंड्याला आपल्याला थोडंसं इथे असं कट करून घ्यायचंय. ही बघा ही फ्रंट बाजू आहे. तर मी बॅक आणि फ्रंट शिवून घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचंय, हा जो मध्यभाग आहे तो आपल्याला शोल्डरच्या मध्यभागी ठेवायचा आहे. तर असं ठेवायचं आहे. तर इथे तर कळतच आहे आपल्याला ह्या प्लेट्सवरून की मधोमध कुठे आहे ते. बघा इथे थोडंच कमी पडलंय, पण काही हरकत नाही. याच्यामुळेच मी 2 इंच शिलाई मार्जिन ठेवत असते. तर ते थोडंफार कट झालं तरी एवढा काही फरक पडणार नाही. आणि आपल्याला लगेच अशी शिलाई मारून घ्यायची डबल. तर बघू शकता खूप छान असा फुगा आलेला आहे. इथे पहा. आणि आता आपल्याला ह्याची फिटिंग करून घ्यायची. दुसऱ्याही बाजूची आपल्याला बाही या पद्धतीनेच शिवून घ्यायची. हे बघा खून केलेली इथे आहे तर आणि हा मध्य आहे. आणि आता आपल्याला प्लेट्स करायच्या आहेत. तर ह्या बाजूने आपल्याला मी इथे अर्धा ते पाऊण इंच अंतर सोडलेलं आहे, म्हणजे एक प्लेट्स आपली येईल. तर ते नंतर आपल्याला आर्महोल मोजून झाल्याच्या नंतर तिथे आपण नंतरही प्लेट्स घेऊ शकतो.
तर बघा, आपल्या ह्या 4 प्लेट्स आल्या आहेत आणि आपल्याला आता ह्या प्लेट्स घेत असताना मी उलट दिशेने घेतलेली आहेत. तर इथे पाहू शकता, एका ताईंची कमेंट आली होती की इथे तुम्ही चुन्या किती घेता. तर आपल्या बघा ह्या बाजूला 4 चुन्या आल्या आहेत आणि ह्या बाजूला 4 चुन्या आल्या आहेत, अशा 8 चुन्या झाल्या आहेत. तर तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तर इथे पाहू शकता, खूप छान असा फुगा आलेला आहे आणि हा ब्लाऊज घातल्याच्या नंतर खूप सुंदर दिसतो. तर इथे आपला ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. मी याच्या आधी पण छोटा फुगा कसा शिवायचा याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.